नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. कोथळी तालुका शिरोळ येथे नदीकाठावरील असलेल्या एका ओढ्याच्या किनाऱ्यास सुहास इंगळे यांच्या शेतामध्ये बांधावर 3 फुटाची मगर आढळून आली. ते शेतातील ऊस तोडणी चालू असताना त्यातील लोकांनी वाईल्ड लाईफ कन्व्हर्जेशन रेस्क्यू सोसायटीच्या सदस्यांशी संपर्क साधला. यावेळी तिथे जाऊन पाहणी केल्यास त्यांच्या निदर्शनास आले की 3 फुटी मगर या ठिकाणी आहे. त्यानंतर तात्काळ रेस्क्यू फोर्सच्या सदस्यांनी त्या 3 फुटी मगरीस सुरक्षितरित्या रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले आहे. वाईल्ड लाईफ कन्व्हर्सेशन रेस्क्यू सोसायटीचे अध्यक्ष अभिजित खामकर, सचिन सुरपुसे, शुभम रास्ते, युवराज कांबळे, सुमित धोत्रे, यावेळी वन विभागाचे वनरक्षक अरुण खामकर या लोकांची यावेळी मोलाची कामगिरी लाभली आहे. मागील आठवड्यामध्ये याच रेस्क्यू फोर्सच्या सदस्यांनी कवठेसार येथे 2 फुटाची मगर पकडून जेरबंद करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडले होते. त्यानंतर आता कोथळी गावामध्ये ही 3 फुटाची मगरीचे पिल्लू आढळून आले आहे. ब्युरो रिपोर्ट, शानदार न्यूज, कोथळी.